छत्रपती संभाजीनगरमधल्या एका मिसिंग महिलेच्या तक्रारीची चौकशी आणि तपास करत असताना कोथरूडमधल्या तीन मुलींना कोथरूड पोलिसांनी बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना मारहाण झाली आणि बरंच काही घडलेलं होतं. या सगळ्याच्या नंतर ATROCITY अंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मोठं आंदोलन उभारलं गेलं. मात्र या सगळ्यानंतरही तशा पद्धतीने कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. उलट ज्यांनी आंदोलन उभं केलं, जे या सगळ्यातले पीडित होते, त्यांच्यावरच उलटे गुन्हे दाखल केले गेले आणि या सगळ्याच्या नंतर खरं तर कोर्टात दावा दाखल करण्यात आला होता. माझ्याबरोबर ज्यांनी दावा दाखल केला होता असे सगळेच वकील आहेत आणि मुळात या सगळ्याच्या नंतर आता घडलेलं असं आहे की ऑर्डर आली आहे ती पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची, म्हणजे जी बेसिक राईट होता ज्यासाठी तुम्ही पहिल्या दिवशीपासून लढत होतात ती ऑर्डर आली आहे. नेमकं ऑर्डरमध्ये काय म्हटलंय आणि कुणाकुणावर हे गुन्हे दाखल होणार?
आम्ही जे काही पिटिशन फाईल केली होती त्या पिटिशनमधले जेवढे मुद्दे होते ते सगळे मुद्दे साहेबांनी ऑब्झर्वेशनमध्ये घेतलेले आहेत. ते मुद्दे तुम्हाला आता एफ आय आरमध्ये दिसून सुद्धा येतील. आणि अत्यंत साधी ऑर्डर साहेबांनी केली, महत्त्वपूर्ण, की कोथरूड प्रकरणामध्ये जे जे पोलीस अधिकारी असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील, गुन्हेगार आहेत, ॲक्युज्ड आहेत, त्यांच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या गुन्ह्याचा तपास हा ए सी पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपवण्यात यावा, अशा प्रकारची ऑर्डर आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून मागणी करत होतो की जे प्रायमाफेसी पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत त्या पुराव्यानिशी भारतीय न्याय संहिता असेल, ॲट्रॉसिटी ॲक्ट असेल, त्या अंतर्गत गुन्हे दाखल करा. आणि गुन्हे दाखल केल्याच्या नंतर तुम्हाला जर काही असं वाटत असेल की या तथ्य आहे किंवा नाही तर ठीक आहे, तुम्ही बी समरी करा किंवा तुम्हाला वाटेल ते करा. न्याय तुम्ही देऊ शकत नाही, पोलीस न्याय देत नसतात, तर या ठिकाणी न्यायाधीश साहेब न्याय देत असतात. म्हणून आम्हाला पोलिसांनी तीन तारखेला जो न्याय दिला नाही तो मेहरबान एच के भालेराव साहेबांच्या कोर्टाने न्याय दिलेला आहे. आणि याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेचा सेक्शन तीनशे दहा सबक्लॉज टू डेकॉइटीची पनिशमेंट आहे, अत्यंत हा गंभीर गुन्हा आहे. त्याच्यानंतर एकशे चाळीस सबक्लॉज तीन किडनॅपिंग सारखा गुन्हा आहे. आउटरेज मॉडेस्टी ऑफ वुमेन, तो महिलेचा विनयभंग करणे सेक्शन चौऱ्याहत्तर आहे. हाऊस ट्रेसपास, या पोलिसांनी येत असताना या मुलींच्या रूममध्ये जाताना सिव्हिल ड्रेसवरती पोलीस होते, पोलिसांनी आयडेंटिफिकेशन दाखवलं नाही, आम्ही पोलीस आहोत असं सुद्धा सांगितलं नाही, आम्ही कशासाठी आलो असं सुद्धा सांगितलं नाही, म्हणून क्रिमिनल ट्रेसपास केला आणि त्यानंतर हे सगळे गुन्हे त्या ठिकाणी घडलेले आहेत. Atrocity section three one R असेल, थ्री वन एस असेल, थ्री वन डब्ल्यू वन आणि टू असेल, कुठल्याही महिलेच्या संदर्भात विनयभंग जर होत असेल तर ॲट्रॉसिटीचे सेक्शन हे लागू होतात असं मेहरबान कोर्टाने ऑब्झर्वेशन केलेलं आहे. आणि मुळात सेक्शन एटीन एचं उल्लंघन, कारण कुठल्याही ATROCITY अंतर्गत जर कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन एखादा फिर्यादी येत असेल तर ताबडतोब त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा, असं ललिता कुमारी केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे सायटेशनमध्ये गाईडलाईन्स आलेले आहेत. तरी पोलिसांनी ते केलं नव्हतं, म्हणून आज मेहरबान न्यायालयाने आदेश दिलेला आहे की या प्रकरणामध्ये या पोलीस अधिकाऱ्यांवरती चार पोलीस अधिकारी जे आहेत, मग पोलीस अमोल कामटे असतील, संजीवनी शिंदे असतील, धनंजय सानप असतील, विनोद परदेशी असतील, हे छत्रपती संभाजीनगरवरून पुण्यात आलेले पोलीस आहेत. आणि कोथरूड पोलीस स्टेशनच्या प्रेमा पाटील मॅडम असतील, श्रुती कडणे मॅडम असतील, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. आणि सखाराम सानप जे पीडित महिला होती, जी पीडित महिला होती तिचे ते सासरे आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. आणि आठवे आरोपी म्हणजे प्रेमा पाटील यांची जी मैत्रीण आहे, तिचं नाव आम्हाला माहीत नाही, तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. अशा प्रकारचे कोर्टाचे आज आदेश आलेले आहेत. त्यामुळे संविधानावरचा, मेहरबान न्यायालयाचा वरचा जो आमचा विश्वास आहे तो अधिक दृढ झालेला आहे. आणि या प्रकरणामध्ये अत्यंत पहिल्या दिवसापासून पोलिसांना आदेश देण्यापासून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी खंबीर होते. प्रत्येक तारखेला आमच्याकडून फॉलोअप घेत होते. इव्हन पिटिशन दाख पिटिशन तयार करताना सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कायदेशीर त्या ठिकाणी मदत केलेली आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचे सुद्धा आम्ही सर्व वकील म्हणून, मी स्वतः ॲडव्होकेट अरविंद तायडे असेल, ॲडव्होकेट श्रुती, ॲडव्होकेट परिक्रमाताई खोत असतील, ॲडव्होकेट रेखाताई चौरे असतील, ॲडव्होकेट अनिल कांबळे असतील, ॲडव्होकेट आमचे आजबे साहेब असतील, सर असतील, या सगळ्या वकील मंडळींनी एकत्रितपणे आम्ही हे पिटिशन फाईल केलं होतं. आज आम्हाला न्याय मिळताना आम्हाला दिसतोय.
मॅम, मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही स्वतः सुद्धा या सगळ्यामध्ये तिथे बसून होतात, रात्रीपर्यंत पहाटेपर्यंत बसून होतात आणि या सगळ्याच्या नंतर जेव्हा ही ऑर्डर आली त्यानंतर तुमच्या डोळ्यात अजूनही पाणी दिसून येत आहे. काय नेमक्या भावना आहेत? कारण त्या दिवशी तुम्ही त्या मुलींबरोबर लास्ट पर्यंत थांबले होतात आणि त्यानंतरचा हल्ला.
खरं तर ह्या सगळ्याच जणी <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सगळेच जण सोशली कुठे ना कुठे कनेक्टेड आहोत आणि त्याच्यामुळे त्या ज्या तिघी जणी होत्या, श्वेता पाटील होती, आम्ही सगळ्याच जणी चांगल्या मैत्रिणी आहोत. त्या निमित्तानं म्हणजे त्या कॉन्टॅक्ट्समधनं मी स्वतःसुद्धा हे प्रकरण जेव्हा मुळात सुरू झालं तेव्हा जे याच्यातले कामठे सर होते त्यांच्याशी मी स्वतः सुरुवातीपासून बोलले होते. त्यांना सर हे आपण म्हणजे ती मुलगी तुम्हाला जी हवी आहे ती कुठे आहे, काय आहे याच्याबद्दल सर्व माहिती मी त्यांना यापूर्वीसुद्धा दिलेली होती. आम्ही सर्वजणी बोललो होतो. असं असताना देखील त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत वर्तन केलेलं आहे मॅडम, एक महिला म्हणून असेल, एक वकील म्हणून तर त्याची चीड येणं स्वाभाविक आहे, पण एक महिला म्हणून सुद्धा ते प्रचंड घृणास्पद वाटणारं सगळं काही त्यांचं कृत्य होतं. ज्या पद्धतीने त्यांच्या अंगाला स्पर्श केला गेला, ज्या पद्धतीने त्यांच्या ड्रॉवरमधनं त्यांचे अंडरगार्मेंट्स काढले गेलेले असतील, किंवा अगदी आता विचार करताना सुद्धा म्हणजे साहेब जेव्हा आता आतमध्ये ऑर्डर डिक्टेशन देत होते तेव्हा ती तीन तारखेची पूर्ण रात्र जशीच्या तशी आमच्यापैकी जितकी लोकं तिथे हजर होती, मला असं खात्रीने वाटतं की ती तीन तारखेची रात्र जशीच्या तशी सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर उभी होती. आणि आमची फक्त खूप साधी मागणी असताना सुद्धा जे तीन महिने आम्हाला ज्या पद्धतीने त्यांनी ट्रीट केलं की जसं की आम्ही खूप मोठे गुन्हेगार आहोत, जसं की आम्ही खूप काही मोठा देशद्रोहासारखा वगैरे इतका मोठा काही गुन्हाच केलेला आहे का, अशा पद्धतीने त्यांनी जे सगळं केलेलं आहे, तर ते सगळं आठवताना, ते सगळं फ्लॅशबॅक होत असताना आत्ताही मला जरा भावनिक झाल्यासारखं वाटतंय, आताही जरा हे होतंय. पण हे आम्ही आमच्यापैकी ज्या ज्या लोकांवरती गुन्हे त्या दिवशी दाखल झाले, आम्हीच सगळे तिथे बसलेलो असताना शांततापूर्ण मार्गाने त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केलेला असताना, आम्ही त्यांना तिथे आम्ही इथे बसतो आहे याचा अर्ज दिलेला असताना, त्या अर्जावर सगळ्यांच्या सह्या असतानाही कुठली पूर्वसूचना न देता तुम्ही इथे अचानक घुसलात म्हणून आमच्यावरती दाखल केलेली एफ आय आर जी काही होती त्या एफ आय आरच्या संदर्भात आम्ही पुढे काहीच हे नाही केलं की ठीक आहे दाखल केली एफ आय आर, कदाचित काहीतरी चांगलं करताना मिळालेलं ते फळ असावं म्हणून त्याच्यावरती आम्ही काही उत्तर दिलं नाही. पण आज मेहरबान कोर्टाने दिलेला निर्णय मला असं वाटतं ते तो निर्णयच त्या एफ आय आरचं उत्तर असावं. आणि इथनं पुढे जसं तायडे सर म्हटलेत, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात अंजलीताई आमच्यासोबत आहेत, सुजातदादा आमच्यासोबत आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही शेवटपर्यंत हा लढ्यात सोबत राहणार आहोत, सोबत आहोत.
या सगळ्यामध्ये ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल त्यावेळी करून घेतलेला नव्हता किंवा त्यावेळी जे काही इग्नोरन्सला तुम्हाला सामोरं जावं लागलं सीपी ऑफिसमध्ये बसून सुद्धा, त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहात?
चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पार्टीच्या वतीने एक पत्र दिलंय ऑलरेडी सी पी साहेबांना. ॲट्रॉसिटी सेक्शन चार असं सांगतोय की ॲट्रॉसिटीचा एखादा कॉग्निझन्स ऑफेन्स घडत असताना पोलिसांना त्याची माहिती देणारा फिर्यादी आला आणि पोलिसांनी जर जाणीवपूर्वक गुन्हा दाखल केला नाही तर ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या केसमध्ये दिरंगाई केली किंवा गुन्हा दाखल करून घेतला नाही त्या त्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी सेक्शन चार अंतर्गत गुन्हा दाखल करावा. या प्रकरणामध्ये आम्ही दोन तारखेला जेव्हा कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये होतो तेव्हा कोथरूड पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय असतील किंवा ती पोलीस मंडळी गुन्हेगार आहेत. त्याच्यानंतर तीन तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून तर आम्ही सीपी ऑफिसला होतो, त्या दिवशी सुट्टी होती. मग जॉईंट सीपी सर असतील किंवा ॲडिशनल सीपी सर असतील किंवा चार विभागाचे डीसीपी साहेब असतील किंवा एसीपी साहेब असतील, हे सगळे त्या ठिकाणी होते. सगळ्यांना आम्ही विनंत्या करत होतो. त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज आहेत, मीडियाकडे सगळ्या बातम्या आहेत त्या दिवसाच्या. जे जे पोलीस अधिकारी या प्रकरणामध्ये गुंतलेले असतील किंवा ज्यांनी गुन्हा दाखल जाणीवपूर्वक केला नसेल त्या त्या सगळ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी उद्या मागणी आम्ही कोथरूड पोलीस स्टेशन आणि सीपी साहेबांना पण करणार आहोत. त्यांनी जरी या प्रकरणात गुन्हा दाखल केला नाही तरी बी एन एस चा सेक्शन एकशे पंच्याहत्तर तीन आमच्यासाठी आहे. त्या एकशे पंच्याहत्तर तीन नुसार पुन्हा आम्ही सेक्शन चारच्या अंतर्गत सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करू. कायद्याचा भंग करता येणार नाही. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या परभणीच्या केसमध्ये बहात्तर पोलीस अधिकाऱ्यांना धडा शिकवलेला आहे. कायद्याचा भंग करायचा नाही, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, हा आदेश सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे जो जो अधिकारी चुकेल, जो जो अधिकारी चांगला वागेल त्याला आम्ही अप्रिशिएट पण करू, पण जो जो अधिकारी चुकेल त्याला मात्र आम्ही बिहाइंड the bar घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, हाय पण आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतोय.
ज्या दिवशी हे सगळं घडलेलं होतं त्या दिवशी सुद्धा आपण बातचीत केलेली होती, त्यावेळी सुद्धा तुम्ही असंच म्हटलं होतं की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने आम्ही हे गुन्हे दाखल करायला भाग पाडलंय तशाच पद्धतीने आम्ही या प्रकरणात सुद्धा करू आणि आज ही तुम्ही अर्धी लढाई जिंकली असं म्हणाल.
या प्रकरणामध्ये आम्ही आता अर्धी लढाई जिंकलेलो आहोत, पन्नास टक्के लढाई या ठिकाणी जिंकलेलो आहोत आणि पन्नास टक्के लढाई जेव्हा हे मॅटर या कोर्टामध्ये ट्रायलला येईल, म्हणजे आता सध्या त्यांना अटक होऊन ते बेलला येतील, त्यावेळी सुद्धा आम्ही असणार आहोत. कारण या पीडितेच्या मागे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असल्यामुळे आम्ही सगळे वकील, आज तुम्हाला पाच, आम्ही किमान पाच सहा वकील दिसू, पण किमान शंभर वकिलांची फौज या पीडितेच्या मागे आम्ही या ठिकाणी उभे राहणार. मग ते बेलच्या वेळेला असो, ट्रायलच्या वेळेला असो, कुठल्याही परिस्थितीत यांना बेल मिळू देणार नाही. बिहाइंड the bar पाठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, या सगळ्यामध्ये ज्या प्रेमा पाटील प्रचंड चर्चेत आलेल्या होत्या, हा गुन्हा म्हणजे ही चर्चा जेव्हा या गुन्ह्याची झाली त्यानंतर लगेचच त्यांना प्रमोशन सुद्धा मिळालेलं होतं, त्या सगळ्याचा आता नेमका काय होईल गुन्हा दाखल?
नाही, मी खरं तर हा प्रश्न तुमच्या माध्यमातून आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांना विचारेल की आता या अशा आरोपीला जे प्रमोशन दिलं ते तुम्ही आता किमान डिमोशन करावं, ही मी आपल्या माध्यमातून फक्त विनंती करेल.
नक्कीच आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये आता गुन्हे दाखल करण्याचे आदेश निर्देश जे आहेत ते थेटपणे कोर्टाने दिल्यामुळे उद्या या प्रकरणातली सविस्तर ऑर्डर जी आहे ती अपलोड होणार आहे आणि ऑर्डर अपलोड झाल्याच्या नंतर उद्या सायंकाळपर्यंत या संपूर्ण प्रकरणातला गुन्हा या आठही आरोपींविरोधात दाखल होणार आहे आणि त्यानंतर अर्थात ही केस जी आहे ती कोर्टात ट्रायलसाठी हजर झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये पीडित मुलींना न्याय मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.